नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामधून स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपल्यासोबत वर्धा येथील समीरभाऊ देशमुख आहे. अचानकपणे समीरभाऊ देशमुख यांनी एक दौरा, लोकसभेचा दौरा त्यांनी काढलेला आहे. या दौऱ्याकरता अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे येथील रेस्ट हाऊसवर आलेले आहे. समीरभाऊ, प्रथम तुमचं MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल आणि कशी काय तुम्ही दौऱ्याला सुरुवात केली आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मागील 3 टर्म म्हणजे 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही टर्मला लोकसभेची उमेदवारी पक्षाला मिळाली पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करत होतो. आणि आता गेल्या 3-4 महिन्यापासून एक सिग्नल्स पक्षाकडनं असे मिळत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी मिळू शकते आणि त्या हिशोबाने त्या दृष्टिकोनातून मग मी दौरा सुरू केला. आणि माझी जुनी मागणी होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळाली पाहिजे म्हणून, आणि योगायोगाने पक्षाने ती मान्य पण केली. जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभेची उमेदवारी मिळेल असा मला विश्वास आहे.
आणि आज शरद पवार गटाचे तुम्ही, तुमचं चिन्ह तुतारी आहे. एकीकडे अजित पवार त्यांना सोडून भाजपमध्ये गेले आणि राष्ट्रवादी चिन्ह त्यांना घड्याळ मिळालं. आणि एक इथं चर्चा साहेब का हर्षवर्धन देशमुखनी सुद्धा या ठिकाणी एक सभा आयोजित केली, छोटेखानी सभा आयोजित केली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की मला शरद पवारांचा फोन आला आणि कामीला. काय सांगा?
या संदर्भामध्ये मला जास्त माहिती नाही आहे. म्हणजे प्रामुख्याने मला हे सांगायला आवडेल की पक्षाकडून उमेदवारी मिळाली पाहिजे याचा मी प्रयत्न गेल्या 3 टर्म पासून करत होतो आणि माझा प्रयत्न आता सुद्धा राहणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही उमेदवारी मिळाली पाहिजे आणि प्रामुख्याने त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत आहे आणि मला विश्वास आहे की मला उमेदवारी त्या ठिकाणी मिळेल म्हणून.
आणि एकंदरीत तुम्ही समजा तिसरी टर्म आहे, तिकीट मागायचा प्रयत्न करताय. यावर्षी तुम्हाला समजा तिकीट भेटली, आज आमच्या येथील जे विद्यमान खासदार आहे ते अतिशय दुर्लक्ष करतात, आमचं CHANDUR रेल्वेकडे त्यांचं लक्ष नाही आहे. आपण निवडून आल्यावर काय कराल CHANDUR रेल्वेसाठी?
नक्कीच मला असं वाटतं की इथल्या ज्या समस्या आहेत त्यांना प्राधान्य देण्याच्या हिशोबाने जर विचार केला तर इथल्या प्रामुख्याने ज्या अडचणी असतील त्या समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याचा एक क्रम त्या ठिकाणी त्यानिमित्ताने लावावा लागेल आणि त्या क्रमाला प्राधान्य देऊन त्या हिशोबाने काम येत्या भविष्यामध्ये मी नक्कीच करेल. जे काही अडचणी असतील लोकांना, जे काही मागण्या असतील, पहिले त्या मागण्या खरं तर कुठल्या आहेत ह्या समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या कशा सोडवता येतील. गेल्या 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष झालं अशी सर्वसामान्य लोकांची भावना आहे. हा जो मतदारसंघ आहे हा वर्धेपासून लांब असल्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष झालं या तालुक्याकडे आणि ही स्वाभाविक आहे, हे झालेलं दिसतंय. मी माझ्या जर मी निवडून आलो या निवडणुकीमध्ये तर असं होणार नाही याची ग्वाही या निमित्ताने देतो तुम्हाला.
आणि तुम्ही जनतेला काय आव्हान देणार? समजा लोकसभा साठी तुम्ही उभे राहणार आहे तुतारी या चिन्हावर शरद पवार गट यांच्याकडून, काय संदेश देणार तुम्ही आमच्या जनतेला, येथील जनतेला?
नक्कीच. ॲक्च्युली आता सध्या जी काही देशातली परिस्थिती आहे ती काही खूप चांगली नाही आहे. कुठलाही समाजातला वर्ग जो आहे तो काही आनंदी नाही आहे. अच्छे दिन आएंगे म्हणून लोकांनी भरभरून मदत केली, सहकार्य केलं बीजेपी गव्हर्नमेंटला, पण सर्वांच्या अपेक्षा भंग झालेल्या दिसतात. आणि अशा परिस्थितीमध्ये आज खूप वेगळ्या त्या ठिकाणी परिस्थिती आहे. महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. ज्या काही संस्था गेल्या 70 वर्षामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून उभ्या झाल्या, आज त्या सगळ्या विकण्यात चाललेल्या आहेत आणि खूप वेगळ्या प्रकारचं परिस्थिती आहे. शेतकरी सगळ्या अडचणीत आहे, पिकाला भाव नाही आहे. आज महागाई एवढी वाढलेली आहे की लोक सर्वसामान्य कसं जीवन जगायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. आणि या सगळ्या अडचणीमध्ये मला असं वाटतं की आता कुठेतरी लोकांनी ठरवलं पाहिजे की आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाआघाडी, महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स याला जर समजा लोकांनी सहकार्य केलं, मदत केली, आमचे उमेदवार जर समजा जास्त प्रमाणात निवडून आले तर हे जे काही चित्र आहे, जे बिघडलेलं दिसते ते नक्कीच दुरुस्त होईल आणि एक चांगलं प्रकारचं भविष्यातलं काम त्या ठिकाणी त्या निमित्ताने होईल. आज समाजामध्ये आपण जर पाहिलं तर धार्मिक तेढ निर्माण झालं पाहिजे ह्या हिशोबाने खूप वेगळे प्रयत्न बीजेपीकडनं झालेले आहे. हे तेढ सुद्धा आपल्या देशामध्ये कधी झालेले नाहीये. म्हणजे पहिले सुरुवातीला मला असं वाटतं की आता सांगतात हे लोक की मुसलमानांनी हिंदू लोकांवर अत्याचार केले वगैरे, पण खऱ्या अर्थाने अत्याचार हिंदू मुसलमानांनी कधी केलेच नाही एकामेकावर. हे अत्याचार सुरू झाले ब्रिटिश लोकांच्या कार्यकाळामध्ये. पण आज व्हॉट्सअपमध्ये, फेसबुकवर सातत्याने मुस्लिम कम्युनिटीला टार्गेट केलं जातं. आणि अशा प्रकारे जर समजा आपण देशामध्ये एकासोबत जर राहायचा विचार केला तर राहू शकणार नाही. कारण की भारतामध्ये काही कुठला एक समाज नाही आहे. सगळे वेगळे वेगळे समाजातले, जातीतले लोक, वेगळे वेगळे भाषा बोलणारे, वेगळे वेगळे त्या ठिकाणी संस्कार असलेले, संस्कृती असलेले लोक त्या ठिकाणी राहतात. आणि सगळ्यांना एकत्र जर ठेवायचं असेल तर मला असं वाटतं की आता महाविकास आघाडी असेल, इंडिया अलायन्स असेल, ह्याच खऱ्या अर्थाने कन्स्ट्रक्टिव्ह काम त्या ठिकाणी त्या निमित्ताने करू शकतात आणि देश अखंड ठेवू शकतात, हा मला विश्वास आहे.
आणि एकंदरीत वर्धा लोकसभेमध्ये भाजपचे खासदार, विद्यमान खासदार येत आलेले आहे आणि यावेळेस राष्ट्रवादी जसं काँग्रेसचे चारुलताताई टोकस होत्या आणि यावेळेस भाजपला तुम्ही भाजपसमोर तुमचे एक लोकसभामध्ये मोठे एक आव्हान काय ठेवणार?
खरं तर काँग्रेसला ह्या निवडणुकीमध्ये, म्हणजे याच्या अगोदर दोन निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पराभव झालेला आहे आणि प्रामुख्याने तोच आधार होता एक की राष्ट्रवादी काँग्रेसकडे हा मतदारसंघ आला पाहिजे म्हणून. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर हा मतदारसंघ जर आला तर त्यानिमित्ताने आम्हाला सगळ्यांना चांगलं त्या काम त्यानिमित्ताने करता येईल. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वेगळ्या वेगळ्या स्तरावरच्या सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग आमचा सगळ्यांचा राहिलेला आहे. मग त्या ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, लोकसभा विधानसभेमध्ये पक्षाकडनं जे काही आदेश होतात ते त्याचं मान्य करतो आम्ही. पण ग्रामीण क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत असेल, विविध कार्यकारी संस्थांच्या निवडणुका असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, खरेदी विक्री असेल, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये आमचा सगळ्यांचा सहभाग असतो. सक्रिय आम्ही त्या निमित्ताने सगळेजण असतो. आणि मला विश्वास आहे की त्यानिमित्ताने जर समजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी जर मिळाली तर एक नवीन त्या ठिकाणी उमेदीने सगळे लोक एकत्र येतील. सगळे त्या ठिकाणी एकत्र जर आले तर नक्कीच भाजपचा पराभव त्या निमित्ताने होऊ शकतो.
नक्कीच हे जे होते, हे आपल्यासोबत होते वर्धा येथील समीर भाऊ देशमुख. यांनी सुद्धा हा आपल्या एमबी न्यूजच्या माध्यमातून एक जनतेपर्यंत आव्हान सुद्धा पोहोचवलेलं आहे. तर बघत राहा एमबी न्यूज. एमबी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.in वर भेट द्या. धन्यवाद.